अमरावती बडनेरा परिसरात आयोजित नवविवाहितांच्या रिसेप्शन कार्यक्रमात घडलेली एक धक्कादायक घटना सध्या शहरात चर्चेचा विषय ठरते. रात्रीच्याच कार्यक्रमात दोन अज्ञात व्यक्तींनी नवरदेवावर चाकूने हल्ला केला आणि काही क्षणातच स्टेजच्या मागील बाजूने पसार झाले. माताफैल परिसरातील सुजलराम चरण समुद्रे याचा विवाह सोमवारी अचलपूर इथं पार पडला होता. त्यानंतर बडनेरा रोडवरील साहिल लॉन इथं रिसेप्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री सुमारे 10:30 वाजताच्या सुमारास पाहुणे जेवणाचा आस्वाद घेत असतानाच दोन संशयित व्यक्ती थेट स्टेजवर पोहोचले. एक काळ्या शर्टमध्ये तर दुसरा जर्किनमध्ये होता. त्यांनी क्षणात नवरदेवावर चाकूने वार केला. अचानक झालेल्या हल्ल्यानं रिसेप्शनमधील सर्व पाहुणे हादरले. नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला तर नवरी भीतीने किंचाळू लागली. पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अंधाराचा फायदा घेत पळून गेले. या थरारक घटनेचे संपूर्ण दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालं. पोलिसांकडे तो महत्वाचा पुरावा ठरणार आहे. हल्ल्यानंतर काही क्षणातच लॉन परिसरात गोंधळ उडाला आणि काही तोडफोड झाल्याची माहिती समोर आली आहे.
काल रात्री 9:45च्या सुमारास सुजल समुद्रे याच्या लग्नाचा कार्यक्रम साहिल लॉन्स या ठिकाणी सुरू होता. लग्नानंतरचं रिसेप्शन किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक साथीदार होता. तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत 586/25 कलम 109 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याचनंतर हे जे जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून 586 ऑब्लिक 587/25, 189(2), 190, 191(2) अशा प्रकारचा BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य आरोपी जो आहे राजू बक्षी याचा बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी शोध घेत आहेत, तपास करत आहेत.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.